नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो विषय आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत तुमचे जे प्रश्न आलेले त्या सगळ्या प्रश्नांवर उत्तरं दिलेली आहेत मी, जे कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आता तुम्ही बऱ्याच न्यूज चॅनलवर किंवा मग बऱ्याच अधिकृत वृत्तपत्रांमध्ये सुद्धा ही माहिती ऐकलेली असणार आहे की लाडकी_बहीण योजनेच्या अंतर्गत 52 लाख लाभार्थ्यांचे फॉर्म अपात्र झालेले आहेत. तर त्या संदर्भामध्ये ती बातमी खोटी आहे का खरी आहे किंवा ती कितपत खरी आहे या विषयावर मी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर तुमचा दुसरा प्रश्न की तुमच्या विभागामध्ये अंगणवाडी ताई डॉक्युमेंट्स घेत नाहीत मला आलेला आहे, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. त्या व्हिडिओमध्ये जी लिंक मी दिली आहे तिथंच मला कमेंट करा की तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून कुठल्या विभागामधून आहात आणि दुसऱ्या आधार कार्ड संदर्भात आपल्याला जे डॉक्युमेंट द्यायचे आहेत, जे कागदपत्र द्यायचे आहेत अंगणवाडी ताईंना, तर तुमच्या विभागामध्ये अंगणवाडी ताई ज्या आहेत हे तुमचे कागदपत्र घेत आहेत का किंवा घेत नाहीत का, जिल्ह्याचं नाव वगैरे सर्व मला कमेंट करून सांगा त्या व्हिडिओमध्ये, जेणेकरून मी महिला व बालकल्याण विभाग मंत्री _आदितीताई_तटकरे यांना टॅग करून एक व्हिडिओ शेअर करणार आहे, ट्वीट करणार आहे आणि त्याचबरोबर त्यांनाही मी व्हॉट्सअपला मेसेज करणार आहे. तर नक्कीच तुम्ही मला अवश्य कमेंट करून सांगा तुमच्या विभागामध्ये अंगणवाडी ताई ज्या आहेत ते डॉक्युमेंट घेत आहेत का. तर ती लाईव्ह पहा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तिथं दिलेली आहेत, त्याच्यामध्ये तुमचे वेगवेगळे प्रश्न आलेले आहेत, मला सगळ्याच पहा आणि इतर महिलांना सुद्धा शेअर करा आणि अधिकृत जे आपले चॅनल आहेत योजनेच्या अंतर्गत त्यालाच फॉलो करा, फेक चॅनलला अजिबात फॉलो करू नका, असं स्वतः मंत्री _आदितीताई_तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर नक्कीच ती लाईव्ह पहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.